नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G Marathi news, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज पाच डिसेंबर आहे. राज्याचे मुख्यमंत्री जे की नवीन होणार आहेत देवेंद्र फडणवीस आज शपथविधी घेणार आहेत. त्यांनी शपथ सोहळा आज त्यांचा पाच वाजता मुंबई येथे पार पडणार आहे आझाद मैदानावरती. परंतु बार्शीमध्ये मराठा फॅक्टर बऱ्यापैकी चालला असं म्हटलं म्हटलं जातं कुठेतरी. त्याच अनुषंगाने बार्शीमधील मराठ्यांचं काय मत आहे हे विचारण्यासाठी आपल्या बरोबर घोडके मामा आहेत. मामा, काय सांगसाल, आज देवेंद्र फडणवीस आज शपथविधी त्यांचा पार पडतोय आणि देशाचे मुख्यमंत्री म्हणून ते तिसऱ्यांदा शपथ घेत आहेत, काय सांगता येईल?
नमस्कार, मी विनायक मामा घोडके कोरफळे. आई एम I देवीला वंदन करून या मुलाखतीची मी सुरुवात करतोय. सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नामदार सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे तिसऱ्यांदा या महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहेत. मराठा समाज सेवक या नात्यानं गरजवंत मराठ्यांचा लढा, मराठा समाज सेवक बार्शी संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं मी माननीय नामदार मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या हातून अनेक चांगल्या पद्धतीची कामं आतापर्यंत घडलेली आहेत. जलयुक्त शिवार असेल आणि मराठ्यांसाठी केलेली सुद्धा कामांचा उल्लेख करणं फार क्रमपात्र आहे. म्हणजे अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या माध्यमातून अनेक मराठी उद्योजक तयार केले. त्याच्यानंतर जे सौर ऊर्जाचे अतिशय शेतकऱ्यांसाठी नाविन्यपूर्ण योजना की ज्या शेतकऱ्यांना रात्री शेतामध्ये जाऊन आपला जीव धोक्यात घालून काम करावं लागत होतं, अशा लोकांसाठी दिवसाची लाईट मिळावी हा एक शुद्ध हेतू ठेवून सौर योजनेची अतिशय सुंदर अशा पद्धतीची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून मराठवाड्यामध्ये तर शंभर टक्के राबवली गेली. त्याच्यामुळे आमच्या बऱ्याच शेतकऱ्यांचे जीव सुद्धा वाचले आहेत सर्पदंशापासून. हे करत असताना माझी एक विनंती आहे, मराठा समाजसेवक म्हणून मी तर शुभेच्छा दिलेल्या आहेतच आणि त्या मनापासून दिलेल्या आहेत, परंतु या शुभेच्छा देत असताना अपेक्षा मात्र मी नक्की ठेवणार आहे, कारण मी गरजवंत मराठा समाजाचा एक घटक आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे सन्माननीय नेते मनोजदादा जरांगे पाटील यांचा एक सेवक म्हणून बार्शीमध्ये मी काम करतोय. सत्तावन्न हजार सत्तावन्न लाख ओबीसीच्या मराठी असलेल्या नोंदी निघालेल्या आहेत कुणबीच्या, आणि त्या वितरण सुद्धा झालेलं आहे. तर माझी एक विनंती आहे,
हे परंतु हे शिंदे सरकारच्या काळात झालं होतं. देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्री होते आणि शिंदे सरकारने बऱ्यापैकी नोंदी शोधण्यासाठी देखील मदत केलेली आहे. मनोज जरांगे पाटलाच्या ज्या मागण्या होत्या त्या बऱ्यापैकी पूर्ण झाल्या आहेत, परंतु काही मागण्या तुमच्या अपूर्ण आहेत, त्याबद्दल काय सांगता येईल?
माझं सांगायचा हेतू तो होता की शिंदे साहेबांचं तर किती कौतुक करावं तर खरंच शब्द अपुरे पडतात.
अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये शिंदे साहेबांना, जे आपले आता सध्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत, अडीच वर्षामध्ये एखादी व्यक्ती किती काम करू शकतो महाराष्ट्रासाठी याचं जर जिवंत आणि आदर्श उदाहरण जर म्हणलं तर सन्माननीय काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, मी त्यांच्याकडून नतमस्तक होतो. आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं, महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींच्या वतीने एक मी विनंती करतो की साहेब, महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणींची एकच इच्छा आहे की त्यांचा सक्का भाऊ सत्तेमध्ये असला पाहिजे. त्यांचा सक्का लाडका भाऊ त्या सत्तेमध्ये जर असेल तर त्या लाडक्या बहिणींना समाधान असेल. कारण त्या लाडक्या बहिणींची काळजी आतापर्यंत ही सरकार येण्यापाठीमागचं खरं श्रेय जर जातंय तर कोणाला कमी किंवा कोणाला मोठं म्हणणं हा माझा हेतू नाही, परंतु निश्चितपणानं गेले तीस वर्ष झाले मी समाजकारण आणि राजकारणामध्ये सक्रिय असल्यामुळे लाडक्या बहिणीचा फॅक्टर जो महाराष्ट्रामध्ये चालला आणि त्याचे परिणाम म्हणजे न भूतो न भविष्य असं थम्पिंग मेजॉरिटी ज्यावेळेस सरकारला मिळली जाते त्याच्या पाठीमागं फक्त आणि फक्त लाडक्या बहिणींनी कुठेही मतदान डायव्हर्टच केलं नाही. शिंदे साहेबांचं ऐकून महायुतीला भरघोस प्रतिसाद मिळाला आणि घरा घरातली जी लाडकी बहीण आहे तिनं स्वतःच तर मतदान दिलंयच, परंतु कुटुंबाचं सुद्धा मतदान द्यायला भाग पाडलंय. म्हणून आज थम्पिंग मेजॉरिटी महायुतीच्या सरकारला आलेली आहे. हे कृपया कुणीही विसरू नये.
बरोबर आहे. आज तुम्ही पाहिलं असेल तर कुठंतरी मांडलं होतं की मानलं जायचं की महायुतीला कमी जागा मिळतील आणि महाविकास आघाडीला कुठेतरी जास्त जागा मिळतील, असं कुठेतरी थिंकिंग होती. पोल देखील तसं कुठं सांगत होते की एवढं काय मेजॉरिटी मिळणार नाही, परंतु महायुतीला एवढं मोठं भरघोस असं मतदान किंवा भरघोस असं यश मिळण्यामागे कुठंतरी लाडक्या बहिणीचं योगदान नक्कीच आहे असं सगळ्यांनीच मान्य केलेलं आहे. आज देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री राज्याचे होणार आहेत. ज्या तुमच्या मराठ्याच्या ज्या मागण्या आहेत, आणखी मागण्या पेंडिंग आहेत असं म्हणणं आहे तुमचं, काय मागण्या पेंडिंग आहेत आणि देवेंद्र भाऊकडून तुमची काय अपेक्षा आहे नेमकी?
माननीय मुख्यमंत्री सन्माननीय फडणवीस साहेबांना मी एकच विनंती करतो की हत्ती गेला शेपूट राहिला. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं शिंदे साहेबांच्या प्रयत्नामधून मराठ्यांचा सत्तावन्न लाख नोंदी आपण त्या ठिकाणी मिळवून दिलेल्या आहेत. ओबीसी मधून प्रमाणपत्र आमच्यासारख्या सर्वसामान्य गरिबांना मिळालेले आहे. आता फक्त एकच इच्छा आहे की साहेब, आपण कर्तृत्ववान आहात, तुमच्यामध्ये एवढी ताकद आहे, तुम्ही एवढे दृढ निश्चय आहात, तुम्ही सांगितलं होतं मी पुन्हा येईन, तुम्ही पुन्हा आलेच. आता फक्त तुम्ही एकच म्हणा, मी पुन्हा एकदा राहिलेलं आरक्षण ह्या मराठ्यांना देईन, तेवढं तुम्ही एकदा म्हणा आणि ते आम्हाला आरक्षण मिळवून द्या. ज्या पद्धतीनं शिंदे साहेबांचं कौतुक आम्ही ह्या आमच्या मुखातून केलंय त्याच्यापेक्षा जास्त पटीनं देवेंद्र फडणवीस साहेब आम्ही तुमचंही मराठी कौतुक करतील निश्चितपणानं. कारण ते करण्यासाठी लागणारं संख्याबळ आणि तुमच्यामध्ये असलेलं मनोबल त्याचा जर सुंदर मिलाप आपण केला तर तुम्हाला ह्या जगामध्ये आता काहीच अशक्य राहिलेलं नाही. त्याच्यामुळे आमच्यासारख्या सर्वसामान्य मराठी कुटुंबातल्या लोकांचं पुण्य आपण वाटून घ्यावं. आमची मुलं खरंच आम्ही अतिशय गरीब आहोत. आमची मुलं मुंबई पुण्याला शिकतात आणि त्या मुलांसाठी सुद्धा तुम्ही महिन्याला त्यांचा मानधन भत्ता तुम्ही देताय, ते तुमचं फार मोठं काम केलेलं आहे तुम्ही. की समजा आता माझा मुलगा ज्यावेळेस पुण्यामध्ये शिकत होता तर राहण्याचे आणि खाण्याचे पैसे मला मिळत होते. मी अभि अभिमानानं सांगतो त्या ठिकाणी की ही अशा पद्धतीची कामं झालेली आहेत साहेब. एकच काम राहिलंय, गरजवंत मराठ्यांना मराठा आरक्षण ओबीसी प्रवर्गातूनच द्यावं ही आमची तळमळीची अतिशय हात जोडून विनंती आहे साहेब, आणि ते तुम्ही करू शकताय. तेवढी शक्ती निश्चितपणानं आई तुळजाभवानी, आई आई मायदेवी निश्चितपणानं आपल्याला देईल ही माझी खात्री आहे. आणि फडणवीस साहेबांना अजून एक मी या ठिकाणी विनंती करतोय, शेतकऱ्यांसाठी तुम्ही अतिशय मोलाचं काम करताय. जलसंधारणाची कामं असतील फार फार मोठ्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्रामध्ये झालेली आहेत. आज आमचा शेतकरी पाण्याच्या बाबतीत सुखी आणि समृद्धी आहे, परंतु गेल्या अनेक वर्षामध्ये अवकाळी पाऊस असेल, दुष्काळ असेल, ह्याच्यामुळं आमचा शेतकरी समाज जो आहे तो पिचला गेला आहे, तो कर्जबाजारी झाला आहे. आणि निवडणुकीच्या पूर्व सूचना आपण पूर्व दिली होती एक अशी की निश्चितपणानं पुनश्च एकदा मी या महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्त करेन, त्यांचा सातबारा कोरा करेन. आई भवानीनं आपल्याला त्या पद्धतीचं यश दिलंय, थम्पिंग मेजॉरिटी दिली. मराठा समाजाचं काम करत असताना त्या तमाम महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांचं सुद्धा तुम्ही असं श्रेय घ्यावं, आमच्यासारख्या गोर गरीब शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा की येणारा काळ हा माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री आणि काळजीवाहू मुख्यमंत्री शिंदे साहेब यांना कायम लक्षात ठेवेल आणि ह्या राज्याचे होणारे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार साहेब, असा त्रिवेणी संगम ह्या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. आणि ह्या त्रिवेणी संगमातून जनतेच्या फार अपेक्षा वाढलेल्या आहेत, एवढ्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. आणि का तर निसर्ग आम्हाला साथ देत नाही. निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकरी कर्जबाजारी झालाय. आपल्या सहकार्याने तो कर्जमुक्त व्हावा ही माझी हात जोडून आपल्याला विनंती आहे. आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत तर बोललोयच, परंतु एज्युकेशनल हब जो आहे आपण प्रत्येक जिल्ह्या ठिकाणी बनवत आहे. प्रत्येक जिल्ह्याला तुम्ही मेडिकल हब तयार केले, मेडिकल कॉलेज दिलं आहे. बार्शी सारखं एक सुंदर शहर आहे, त्या ठिकाणी सुद्धा आपलं विशेष लक्ष आहे. म्हणजे आम्हाला अभिमान या गोष्टीचाच वाटतोय की आम्ही जरी मराठा समाजसेवकाच्या वतीनं आंदोलनाच्या माध्यमातून कुठेतरी आम्हाला आमचा विरोध तुम्हाला वाटत असेल, पण ती काळाची गरज, ती त्या त्या वेळीच्या गरजा आहे. जर आम्ही आमच्या मागण्याच मांडल्या नाही तर मायबाप सरकारला ते कळणार कधी, आणि जर सरकारलाच कळणार तर देणार कधी. आता आमचं नशीबच एवढं दांडगं आहे की आम्हाला कामं करणारी माणसं सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहेत. आपण फक्त आणि फक्त कामावरतीच लक्ष केंद्रित करावं. या महाराष्ट्रातल्या तमाम सर्व समाजाला न्याय देत असताना मराठा समाज सुद्धा वंचित राहू नये, अतिशय मनापासून माझी भावना आहे. आणि विशेष बाब अशी आहे की आता केंद्र सरकार तर तुमचंच आहे, राज्य सरकार तर थम्पिंग मेजॉरिटी आहे. मुख्यमंत्री साहेब जिथं बोट दाखवतील ते कामच झालं पाहिजे असा आत्मविश्वास सर्वसामान्य लोकांना आहे आणि हा आत्मविश्वास आपला असाच कायम लोकांचा राहावा आणि निश्चितपणानं आपल्या हातून ही कामं घडणार याची मला एक गरजवंत मराठा समाज या नात्यानं मला खात्री वाटते. कारण आपलं नेतृत्व चौफेर पाहतंय, चौफेर विकास करणार, चौफेर बाजूने लक्ष देणारं नेतृत्व आहे. आणि आतापर्यंत या गेल्या तीस वर्षाच्या राजकारणामध्ये मी पाहिलंय, मुख्यमंत्री साहेब आपण जे जे बोललात ते ते आपण करूनच दाखवलंय. आपण म्हणलात पुन्हा येईन, थम्पिंग मेजॉरिटी आलात, आता पुन्हा एकदा तुम्ही आलाय तर आमची विनंती आहे की त्याच पद्धतीने फक्त पुन्हा एकदा मी तुम्हाला मराठ्यांचं ओबीसी मधून आरक्षण दिले एवढं म्हणा आणि आमच्या मराठ्यांचं आपण समाधान करा, हीच माझी नम्रतेची विनंती आहे. पुन्हा एकदा शिंदे साहेबांना मी एक विनंती करतो की आपण सीएम चे डीसीएम होत आहे, काहीही हरकत नाही, कारण देवेंद्र भाऊ सुद्धा सीएम चे डीसीएम झालेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला सहकार्य झालंय. आता त्याच पद्धतीचं सहकार्य तुम्ही सीएम साहेबांना करावं आणि आपल्या ज्या मागण्या राहिलेल्या आहेत, केलेल्या आहेत भरपूर, परंतु काही मागण्या राहिलेल्या आहेत, त्या मागण्या जर पूर्णत्वाकडे न्यायचं असेल तर ही त्रिमूर्ती संगम शासन असं राहिलंच पाहिजे. सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि तिसरे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, आपल्या त्रिवेणी संगमातून निश्चितपणानं त्या महाराष्ट्राला एक वेगळी दिशा मिळेल आणि आज आपला महाराष्ट्र प्रगतीपथावर आहे. अजून चांगल्या पद्धतीनं संपूर्ण भारतामध्ये एक नंबरला ठेवण्याचा प्रयत्न आपल्या हातून निश्चित घडेल. बेरोजगारीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, शैक्षणिक अटीतटींचा प्रश्न असेल, या सगळ्या प्रश्नांमध्ये बारीक सारीक गोष्टीचा अभ्यास करून आपण तमाम महाराष्ट्रातल्या सर्व समाज बांधवांना न्याय द्याचा ही अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतोय.
सरकार आहे म्हणल्याच्या नंतर जनता मागण्या करणारच आहे. भरपूर अशा योजना आणल्या, भरघोस अशा योजना आणल्या, योजनेवरती सरकार देखील पुन्हा एकदा स्थापन करण्याचा आजचा योग आहे. परंतु मागण्या संपत नसतात, कारण जनता आहे. जे की मराठा आरक्षण थोडंसं रखडलेलं आहे, ते एक पूर्ण करावं असं एक मराठा बांधवाकडून अपेक्षा केलेली आहे. तसंच ते एक स्वतः शेतकरी असल्यामुळं तुम्ही ज्या देवेंद्र फडणवीस यांनी जे सत्तेत येण्याच्या अगोदर एक घोषणा केली होती की कर्जमुक्तीची योजना केली होती, तर ते एक त्यांनी सांगतात की कर्जमुक्ती झाली पाहिजे. अशा दोन प्रामुख्याने मागण्या या ठिकाणी यांनी प्रखरपणे मांडलेल्या आहेत. कॅमेरामॅन समी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.